नमस्कार मंडळी, सगळ्यात आधी सर्वांना श्री swamisamrth. तर आपण पाहणार आहोत स्वर्ग आणि नरकात जाण्याचा खरा हकदार कोण. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करून आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा आणि तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगायला आम्हाला विसरू नका. तर मंडळी, स्वर्ग आणि नरकात जाण्याचा खरा हकदार कोण? असे कोणते पाप आहे ज्यामुळे मनुष्याला नरकात जाण्यापासून कोणीही रोखू शकत नाही? आज एका प्राचीन कथेच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहोत की पूजा पाठ, दान धर्म, जप तप यांसारखी कोटी पुण्याचे कामे करूनही काही माणसे नरकातच का जातात? तसेच अत्यंत घोर पाप करूनही काही मनुष्यांना स्वर्गाची प्राप्ती कोणत्या पुण्यामुळे मिळते? असे कोणते पुण्य आहे जे मनुष्याच्या करोडो पापांचा नाश करते आणि असे कोणते पाप आहे जे त्याच्या करोडो पुण्यांनाही नष्ट करून टाकते? तर चला मंडळी, उशीर न करता आजच्या कथेचा शुभारंभ करूयात. तर मंडळी, भगवान श्रीहरी विष्णू क्षीरसागरात देवी लक्ष्मीसोबत शेषनागाच्या शय्येवर विश्रांती घेत होते. जलाच्या लाटा शांतपणे वाहत होत्या आणि आकाशात एक दिव्य शांतता पसरली होती. त्याचवेळी देवर्षी नारद तिथे उपस्थित झाले. त्यांच्या चेहऱ्यावर चिंतेच्या रेषा होत्या. भगवान श्री विष्णूंनी त्यांना पाहत, या देवर्षी नारद, क्षीरसागरात तुमचे स्वागत आहे. आज कोणत्या प्रयोजनाने तुम्ही इथे आला आहात? नक्कीच काहीतरी महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आला असाल. नारदजींनी भगवान श्री विष्णूंना प्रणाम केला आणि म्हणाले, नारायण नारायण, हे प्रभू, मी यमपुरीची यात्रा करून येत आहे. तिथे मी एक अद्भुत घटना पाहिली जी माझ्या समजण्यापलीकडे आहे. मी पाहिले की काही पुण्यात्मे नरकात जात होते तर काही पापी स्वर्गात जात होते. हे पाहून मला खूप आश्चर्य वाटले. कृपया मला सांगा की कोण नरकात जातो आणि कोण स्वर्गात जातो आणि हे कसे ठरवले जाते? भगवान श्री विष्णूंनी नारदजींचे बोलणे ऐकून स्मितहास्य करत म्हटले, देवर्षी, जगात कर्माचे फळ मनुष्याच्या आंतरिक उद्देश आणि विवेकांवर अवलंबून असते. अनेकदा जे वरकरणी पुण्य दिसते ते पापही असू शकते. या विषयावर एक प्राचीन इतिहास सांगितला जातो, जो मी आज तुम्हाला ऐकवतो. ही कथा ऐकून तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळतील. म्हणूनच तुम्ही ही कथा लक्षपूर्वक आणि पूर्ण नक्की ऐका. जो कोणी या कथेचे श्रवण करतो त्याचे कोटी कोटी पाप नष्ट होतात.
आणि त्याला श्री विष्णू भगवंताच्या लोकाची प्राप्ती होते. तेव्हा देवर्षी नारद म्हणतात, हे प्रभू, तुमच्या मुखातून ही कथा ऐकणे हे माझे परमभाग्य आहे. मी ही कथा लक्षपूर्वक ऐकेन आणि तिचा प्रचार प्रसार करेन. त्यानंतर भगवान श्री विष्णू नारदजींना ती कथा सांगू लागतात. ही कथा अत्यंत ज्ञानवर्धक आहे. या कथेमध्ये मनुष्याद्वारे केल्या जाणाऱ्या पाप आणि पुण्याचे वर्णन केले आहे आणि याच्या आधारावर मिळणाऱ्या शिक्षांबद्दल देखील सांगितले आहे. म्हणूनच प्रत्येक मनुष्याने ही कथा लक्षपूर्वक ऐकली पाहिजे, कारण अर्धवट ज्ञान घातक असतं. तर मंडळी, तुम्ही ही कथा पूर्ण नक्की ऐका. तर चला, मी तुम्हाला ती कथा सांगते. भगवान श्री विष्णू म्हणतात, हे देवर्षी, पूर्व काळातील गोष्ट आहे. उत्तर देशातील एका नगरात एकाच वेळी 5 माणसांचा मृत्यू होतो आणि ते सर्व मृत्यूनंतर यमलोकात पोहोचतात. यमलोकात पोहोचल्यावर तिथले दृश्य पाहून ते सर्व भयभीत होतात. त्यांचे अंग थरथर कापायला लागते. यमलोकात विशालकाय रूप असलेले यमराज सोन्याच्या सिंहासनावर विराजमान असतात. त्यांच्याजवळ चित्रगुप्त बसलेले असतात, ज्यांच्याकडे सर्व प्राण्यांचा लेखाजोखा ठेवलेला असतो. यमदूत प्राण्यांना पुढे ढकलत असतात. काही माणसे जोरजोरात विलाप करत असतात, तर काही माणसे अत्यंत प्रसन्न होऊन चालत असतात. स्वर्गाच्या दारातून सुंदर प्रकाश दिसत असतो आणि तिथेच नरकाच्या दारातून धगधगत्या अग्नीच्या ज्वाळा दिसत असतात. हे भयानक दृश्य पाहून ते 5 जण एकमेकांशी बोलू लागतात आणि आपल्या पाप कर्माबद्दल चर्चा करू लागतात. त्या 5पैकी 4 जणांनी आपल्या आयुष्यात खूप पापकर्मे केलेले असतात आणि त्या सर्वांना असे वाटते की आता ते चौघेही नरकात जाणार आहेत. त्या चौघांमध्ये एक चोर असतो, दुसरी वैश्य असते, तिसरा विद्वान ब्राह्मण असतो, चौथा राजाचा सैनिक असतो आणि पाचवा एक धनवान शेतकरी असतो. ते पाचही जण आपापल्या कर्मफळांना भोगण्यासाठी तयार असतात. मग एक एक करून सर्व पापी आणि पुण्यात्मे पुढे जात असतात. ते चौघे एकमेकांना आपल्या पापकर्मांबद्दल सांगू लागतात. सर्वात आधी तो चोर बोलू लागतो. त्याचा आवाज कापत होता आणि त्याच्या चेहऱ्यावर खोल पश्चाताप होता. त्याने दीर्घ श्वास घेत म्हटले, भावांनो, माझे नाव श्याम आहे. मला माहीत आहे की मी आयुष्यभर खूप पाप केले आहे. मी दुसऱ्यांचे धन चोरले, त्यांना त्रास दिला आणि कधीकधी त्यांचे आयुष्यही बर्बाद केले.
मला माहीत होते की मी जे करत आहे ते चुकीचे आहे, पण माझ्याकडे कोणताही पर्याय नव्हता. माझे कुटुंब उपाशी होते, माझ्याकडे कोणतेही काम नव्हते आणि प्रत्येकजण माझा धिक्कार करत असे. मी चोरी करून जे धन कमावले त्यातून मी माझ्या कुटुंबाचे पोट भरले. पण आता मला या गोष्टीचा पश्चाताप आहे की मी कितीतरी लोकांना दुःख दिले. आता यमराज मला दंड देतील. मला भीती आहे की मला नरकाच्या यातना भोगाव्या लागतील. हे सांगताना श्यामच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याचा आवाज थरथरू लागला आणि त्याचा चेहरा अपराधबोधाने भरून गेला. यानंतर मोहिनी, जी एक वैश्या होती, तिने आपली व्यथा मांडली. तिच्या आवाजातही वेदना आणि ग्लानी होती. तिने खोल उदासीसह म्हटले, माझे नाव मोहिनी आहे. मला माहीत आहे की शास्त्रानुसार जी स्त्री अनेक पुरुषांशी संबंध ठेवते तिला नरकात पाठवले जाते. पण मी हे सर्व जाणीवपूर्वक केले नाही. जेव्हा मी लहान होते, एका दुष्ट व्यक्तीने मला जबरदस्तीने उचलून वेश्या बनवले. माझी इच्छा नव्हती की मी ते हे जीवन जगावे. मला वाटत होते की मी एखाद्या सन्मानजनक कार्यात असावे, पण माझ्याकडे कोणताही मार्ग नव्हता. माझ्या इच्छा नसतानाही मला ते सर्व सहन करावे लागले जे माझ्यासोबत झाले. आता मला माहीत नाही की माझ्या या पापांचे काय फळ मिळेल. मला हेही माहीत नाही की पुढच्या जन्मात मला कोणत्या रूपात जन्म घ्यावा लागेल. मी नरकात जाण्यासाठी तयार आहे, कारण मी जे काही केले आहे त्याला कोणतीही माफी असू शकत नाही. मोहिनीच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. तिच्या आत्म्यात खोल वेदना होती, जणू काही ती आपल्या पूर्ण आयुष्याचे ओझे आपल्या खांद्यांवर वाहत आहे. तिच्या डोळ्यांत ती पीडा दिसत होती जी तिने अनेक वर्षांपर्यंत लपवून ठेवली होती. त्यानंतर चंद्रकेतू, जो राजाचा सैनिक होता, त्याने बोलायला सुरुवात केली. त्याचा आवाज जड आणि उदास होता, जणू त्याला आपल्या आयुष्यातील पापांची जाणीव होत होती. त्याने दुःखभऱ्या स्वरात म्हटले, भावांनो, माझे नाव चंद्रकेतू आहे. आपल्या चौघांमध्ये सर्वात मोठा पापी तर मीच आहे. मी खूप मोठी पापे केली आहे. मी राजाचा शिपाई होतो, म्हणून मी लोकांवर जोर जबरदस्ती करत असे. मी कितीतरी जणांचे प्राण घेतले आहे. न जाणे कितीतरी मासूम लोकांना सतावले आहे. न जाणे कितीतरी निर्दोष लोकांना माझ्या हातून शिक्षा झाली आहे. यमराज मला कधी क्षमा करणार नाहीत. मी निश्चितच नरकात जाणार. पण मी ही सर्व पापे जाणीवपूर्वक केली नाही. आपल्या प्राण्यांच्या भीतीने आणि कुटुंबाच्या पालनपोषणासाठी मला ही पापे करावी लागली. आमचा राजा जे सांगायचा त्याचे पालन आम्हाला करावे लागत असे. राजाच्या विरुद्ध एखादा सामान्य माणूस कसा जाऊ शकतो? मी ही सर्व पाप करताना मला अत्यंत दुःखही होत असे आणि मला माहिती होते की ही पापे केल्याने मला नरकच मिळेल. परंतु आपल्या कुटुंबाच्या मोहापायी मी हे काम केले. पण पाप तर पापच असतं. पाप करून पश्चाताप करण्यात काय अर्थ? म्हणून माझे नरकात जाणे निश्चित आहे. त्यानंतर तो विद्वान पंडित बोलतो, भावांनो, आपल्या चौघांमध्ये सर्वात मोठा पापी तर मीच आहे. तुम्ही लोकांनी जी पापे केली आहेत ती अजाणतेपणे केली आहेत किंवा कोणाकडून जबरदस्तीने करवली गेली किंवा मजबुरीने केली आहेत. परंतु मी विद्वान होतो. मला सर्व सत्य असत्य माहीत होते. मला खऱ्या आणि खोट्याचे ज्ञान होते. तरीही मी धनाच्या लोभापायी ही पापे केली आहेत. शास्त्रे सांगतात की जो सर्व काही जाणूनही पाप करतो तो निश्चितच नरकात पडतो. मी माझ्या ज्ञानाचा दुरुपयोग केला आहे. मी माझ्या ज्ञानाचा उपयोग लोकांच्या मदतीसाठी नाही तर धन कमवण्यासाठी केला आहे. माझ्या घराची परिस्थिती अत्यंत गरीब होती. माझे वडील भिक्षा मागून गुजराण करीत असे. पण मी माझ्या घराची गरिबी दूर करण्यासाठी धन घेऊन ज्ञान देण्याचा प्रयत्न केला आहे. शास्त्रे सांगतात की जो विद्वान ब्राह्मण आपल्या ज्ञानाचा दुरुपयोग करतो त्याला निश्चितच नरकात जावे लागते. मी लोकांना ज्ञान देण्याच्या बदल्यात त्यांच्याकडून धन घेतले आहे. कधीच कोणाला मोफत ज्ञानही दिले नाही. म्हणून तुम्हा चौघांमध्ये सर्वात मोठा पापी तर मीच आहे आणि मलाही नरकात जावे लागेल. ब्राह्मणाच्या चेहऱ्यावर पश्चातापाच्या खोल रेषा स्पष्ट दिसत होत्या. त्यांच्या डोळ्यात अश्रू होते आणि त्यांचे डोके शरमेने झुकलेले होते. तो आपल्या आत्म्याच्या ओझ्याने तुटून गेला होता. या चौघांचे बोलणे ऐकून दामोदर, जो एक अहंकारी शेतकरी होता, तो हसू लागला. त्याच्या चेहऱ्यावर गर्व आणि अहंकार स्पष्ट दिसत होता. त्याने टोमणा मारत म्हटले, तुम्ही चौघे तर इतके मोठे पापी आहात की तुम्हाला तर नरकात जावेच लागेल. तुम्ही लोकांनी घोर पाप केले आहेत आणि म्हणूनच यमराज तुम्हाला कधीही माफ करणार नाहीत. इथे उपस्थित असलेल्यांमध्ये मी एकटाच सर्वात जास्त पुण्यवान आहे. मी माझ्या आयुष्यात खूप पूजापाठ केले आहे. ब्राह्मणांना दान दक्षिणा दिली आहे. मी मृत्यूच्या आधी गायीचे दानही केले आहे आणि आता माझे सर्व पुत्र नातू माझ्या आत्म्याच्या मुक्तीसाठी मोठ्या कार्यक्रमांचे आयोजन करत आहेत. ते माझ्यासाठी श्राद्ध, दान, तर्पण करत आहेत, यज्ञ करत आहेत. म्हणून मी सर्वात जास्त पुण्यवान आहे. माझ्या 3 पत्नी आणि 10 पुत्र आहेत. इतके लोक माझ्या मुक्तीसाठी उपाय करत आहेत. आणि हो, मी माझ्या आयुष्यात कधीही कोणतेही पाप केले नाही आणि अजाणतेपणे पाप केलेही असतील तर माझ्या पुत्रांच्या श्राद्ध इत्यादी कार्यांमुळे माझे पापही नष्ट होतील. मी नित्य देवपूजा करत असे, मंदिरात जात असे, घरी आलेल्या अतिथींना भोजन घालत असे. म्हणून मला पूर्ण विश्वास आहे की यमराज मला नरकात पाठवणार नाही आणि मला मोक्षाची प्राप्ती निश्चितच होईल. मग ते हळूहळू पुढे जाऊ लागतात. जेव्हा त्यांची वेळ येते तेव्हा त्या पाचही जणांच्या पाप आणि पुण्यांचे कर्मांचे मूल्यमापन केले जाते. सर्वात आधी पाळी येते त्या चोराची, ज्याचे नाव श्याम होते. श्यामचा हिशोब केला गेला. चित्रगुप्ताने त्याच्या कर्मांचा लेखाजोखा काढला आणि यमराजांनी त्याच्या पाप पुण्याचे मूल्यांकन केले. काही वेळ विचार केल्यानंतर यमराजांनी निर्णय घेतला की श्यामला स्वर्गाचा मार्ग प्राप्त होईल. हे ऐकून श्याम आश्चर्यचकित झाला. त्याला विश्वास बसत नव्हता की त्याला स्वर्गात स्थान मिळाले आहे. तो प्रसन्नतेने स्वर्गाच्या द्वाराकडे पुढे गेला. त्यानंतर मोहिनीची पाळी आली. चित्रगुप्ताने तिच्या कर्मांचा लेखाजोखा काढला आणि यमराजांनी तिच्या पापपुण्यांचे मूल्यांकन केले आणि काही वेळ विचार केल्यानंतर तिच्या पापपुण्यांचे मूल्यांकन करून यमराज तिलाही स्वर्गात जाण्यास सांगतात. हे ऐकून मोहिनीच्या डोळ्यात पाणी आले. तिला विश्वास बसत नव्हता की तिच्या एवढ्या मोठ्या चुकांनंतरही तिला स्वर्गात स्थान मिळेल.
ती.
आभाराने भरलेली काहीही न बोलता स्वर्गाच्या द्वाराकडे पुढे गेली. मग तिसरी पाळी येते त्या शिपायाची, ज्याचे नाव चंद्रकेतू होते. चित्रगुप्ताने त्याच्याही कर्माचा हिशोब केला आणि यमराजांनी त्याच्या पाप पुण्यांचे मूल्यांकन केले काही वेळ विचार केल्यानंतर यमराजांनी त्यालाही स्वर्गात पाठवण्याचा आदेश दिला. चंद्रकेतूच्या चेहऱ्यावर एक संमिश्र भाव होता, पश्चाताप आणि प्रसन्नता. त्याला आपल्या आयुष्यात केलेल्या पापांचे दुःख जाणवले, परंतु तोही प्रसन्नतेने स्वर्गाच्या दिशेने चालू लागला. मग चौथी पाळी येते त्या विद्वान ब्राह्मणाची, ज्याचे नाव वाचस्पती होते. चित्रगुप्त त्या ब्राह्मणाच्या कर्माचा लेखाजोखा काढतात आणि काही वेळ विचार करतात. मग यमराज त्या ब्राह्मणालाही स्वर्गात जाण्यास सांगतात. मग तो विद्वान ब्राह्मण विचार करतो, मी तर पाप केले आहे, मग मला स्वर्गात का पाठवत आहात? वाचस्पतीलाही हा निर्णय आश्चर्यचकित करून गेला, परंतु त्याने तो स्वीकारला आणि तोही पुढे स्वर्गाच्या दिशेने गेला. त्या चौघांना स्वर्गात जाताना पाहून तो धनवान अहंकारी शेतकरी खूप दुःखी आणि क्रोधित होतो. तो विचार करू लागतो की हा कसा न्याय आहे? या पाप्यांना स्वर्गात जाण्याची संधी मिळत आहे, मग मी जे पुण्य काम केले आहे त्याचे काय? पापी आणि पुण्यवान एकाच ठिकाणी टाकले जातील तर पुण्य करण्याचा फायदाच काय? मग त्या धनवान शेतकऱ्यालाही यमदूत जोरात ढकलतात आणि म्हणतात, अरे पापी, तू पुढे चल, तुला नरकात टाकले जाईल, यमराज तुला माफ करणार नाहीत. हे ऐकून तो धनवान शेतकरी भयभीत होतो आणि म्हणू लागतो, मी तर स्वर्गात जाणार, मी कोणतेही पाप केलेले नाही. मग तो धनवान शेतकरी यमराजांच्या समोर येऊन उभा राहतो. चित्रगुप्त त्याच्या कर्माचा लेखाजोखा पाहतात आणि त्याच्या पाप पुण्याच्या कर्मांचे मूल्यांकन करतात. तेव्हा त्याच्या पापाचे पारडे जड होते. मग यमराज त्या धनवान शेतकऱ्याला म्हणतात, अरे दुष्टा, तू तर खूप मोठा अपराध केला आहेस, तू तर नरकास जाण्यासच पात्र आहेस. हे ऐकताच तो शेतकरी थरथर कापू लागतो आणि यमराजांना म्हणतो की हे धर्मराज, हा तर अन्याय आहे. मी तर आयुष्यात कोणतेही पाप केलेले नाही आणि पुण्यकर्मच केले आहे. तुम्ही मला नरकात का टाकत आहात? आणि माझ्या आधी जे चार लोक गेले ते तर घोर पापी होते. त्यांनी मोठी मोठी पापे आणि अपराध केले आहेत, त्यांना तर तुम्ही स्वर्गात टाकले. तुम्ही माझ्यासोबत असा अन्याय का करत आहात? जर असा अन्याय असेल तर पृथ्वीवर कोणता माणूस पुण्य करेल? मग यमराज म्हणतात, अरे पापी, तू जे पाप केले आहेस ते त्या चौघांच्या पापांसमोर काहीच नाही. तुझ्या एका पापामुळे तुझे सर्व पुण्यफळ नष्ट झाले आहे. जर तू हे पाप केले नसतेस तर तू स्वर्गात जाऊ शकला असतास.
पण तू हे पाप जाणीवपूर्वक केले आहेस, म्हणून तुला नरकात नक्कीच जावे लागेल. मग पुढे यमराज म्हणाले, श्यामने आपल्या आयुष्यात चोरी केली होती, परंतु त्याने कधीही कोणत्याही गरीब किंवा निर्दोष व्यक्तीच्या घरात चोरी केली नाही. तो फक्त अशा लोकांच्या घरात चोरी करत असे जे श्रीमंत आणि अहंकार होते. त्याने स्वतः चोरलेल्या धनाचा बहुतांश भाग गरिबांना आणि भुकेलेल्यांना जेवण देण्यात खर्च केला. श्यामचे हृदय दयाळू होते आणि त्याने आपल्या आयुष्यात अनेक भुकेल्यांना अन्न आणि पाणी दिले आहे. त्याचे हे पुण्य त्याच्या पापांपेक्षा मोठे होते, म्हणून त्याला स्वर्गाचा मार्ग प्राप्त झाला आहे. हे ऐकून दामोदरने मान खाली घातली. त्याच्या डोळ्यात पश्चाताप दिसू लागला. पण यमराजांनी त्याला अधिक वेळ न देता पुढे म्हटले, हे दुष्टा, ती मोहिनी वैश्या होती, परंतु तिने हे पाप जाणीवपूर्वक केलेले नाही. तिला जबरदस्तीने वैश्या व्यवसायात ढकलले गेले होते, पण तिने आपल्या आयुष्याच्या इतर वेळी पशुपक्षी आणि बेसहारा प्राण्यांची सेवा केली आहे. तिने दररोज पक्ष्यांना दाणे टाकले आणि जखमी प्राण्यांची काळजी घेतली. तिच्या आत्म्यात करुणा होती आणि तिचे हे पुण्य तिच्या आयुष्यातील पापांपेक्षा जास्त होते, म्हणून तिलाही स्वर्गात स्थान मिळाले. मग यमराज म्हणाले, त्या शिपाई चंद्रकेतूने आपल्या आयुष्यात अगणित लोकांचे प्राण घेतले आहेत, परंतु तो आपल्या राजाच्या आदेशाचे पालन करत होता. त्याने अनेकदा आपल्या आत्म्याला हे समजावण्याचा प्रयत्न केला की तो जे करत आहे ते चुकीचे आहे, पण आपल्या कुटुंबाची सुरक्षा आणि पोट भरण्यासाठी त्याने हे काम केले आहे. परंतु असे असूनही त्याने अनेक बेसहारा लोकांची मदतही केली. त्याने अनेकदा गरिबांना जेवण दिले आणि आपल्या केलेल्या पापांचा पश्चातापही केला आहे. म्हणून त्याचे पुण्य त्याच्या पापांपेक्षा जास्त निघाले आणि त्यालाही स्वर्ग प्राप्त झाला आहे. दामोदर आता आणखीनच शर्मिंदा झाला. त्याच्या डोळ्यात पश्चातापाचे अश्रू होते. पण यमराजांनी त्याला आपल्या अंतिम निर्णयासाठी तयार केले. यमराज म्हणाले, त्या ब्राह्मण वाचस्पतीने आपल्या ज्ञानाचा दुरुपयोग केला होता. त्याने धनाच्या लोभात येऊन आपल्या शास्त्रांच्या ज्ञानाचा व्यापार केला, परंतु त्याने आपल्या आयुष्यात कधीही कोणाला संकटात सोडले नाही. त्याने निर्धनांची मदत केली, गोसेवा केली आणि आपल्या विद्येच्या माध्यमातून अनेक लोकांचा उद्धार केला. त्याचे हे सर्व पुण्य त्याच्या पापांपेक्षा जास्त निघाले आणि त्यालाही स्वर्ग प्राप्त झाला आहे. हे ऐकून तो धनवान शेतकरी बोलतो, हे धर्मराज, या चौघांनी जे काही पुण्य केले आहे ते सर्व तर मीही केले आहे, किंबहुना त्यांच्यापेक्षा जास्त केले आहे. मग मी असे कोणते पाप केले आहे की मला नरकात पाठवले जात आहे? तेव्हा यमराज म्हणतात की दुष्टा, आठव, तू त्या अबला विधवा महिलेवर खोटा आळ घेतला होतास की तिने तुझ्या घरी चोरी केली आहे आणि यासोबतच तू तिच्यावर इतर अनेक खोटेही आरोप लावले होतेस. तिला व्यभिचारिणी आणि वैश्या म्हणून तिच्या चरित्राचे हनन केले आहे आणि राजाने त्याला सत्य मानून त्या विधवा महिलेला मृत्यूदंड दिला होता. दामोदर, तू आयुष्यात अनेक पुण्यकर्म केलेस, परंतु एका पापाने तुझे सर्व पुण्य नष्ट करून टाकले. तुझा खोटा आरोप त्या निर्दोष स्त्रीवर, ज्याने तिचे प्राण घेतले, तो तुझ्या सर्व पुण्याचा विनाशक ठरला. मनुष्याचे पुण्य आणि पाप दोन्ही त्याच्या कर्माचे फळ असतात, पण दुसऱ्यांवर खोटे आरोप लावण्याचे पाप सर्वात मोठे असते आणि त्याने प्रायश्चित होऊ शकत नाही, म्हणून तुला नरकात जावे लागेल. दामोदर आता भयभीत झाला. त्याने कापत म्हटले, पण मी असे जाणीवपूर्वक केले नाही. मला माहीत नव्हते की माझ्या या आरोपामुळे तिचा मृत्यू होईल. मी फक्त माझ्या धनाचे रक्षण करत होतो. तेव्हा यमराज म्हणतात, हे पापी मनुष्या, ब्रह्महत्या, चोरी, मद्यपान इत्यादी प्रकारच्या घोर पापांतूनही प्रायश्चित करून मुक्त होता येतं, परंतु दुसऱ्यांवर खोटा आळ घेण्याचे कोणतेही प्रायश्चित्त नाही. जो दुसऱ्यांवर खोटा आरोप लावतो, सत्य असूनही दुसऱ्यांना खोटं म्हणून त्यांच्यावर दोष टाकतो, तो सर्वात मोठा पापी आहे. त्याच्याद्वारे केलेले सर्व पुण्य नष्ट होते. म्हणून तू जितके पुण्य केले आहेस ते सर्व त्या एका पापामुळे नष्ट झाले आहेत. दामोदरच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याचा आवाज कापत होता जेव्हा तो म्हणाला, हे धर्मराज, मी माझ्या आयुष्यात अनेकांना दान दिले, देवतांची पूजा केली, ब्राह्मणांची सेवा केली, परंतु हे एक पाप ज्याचा मी विचारही केला नव्हता की किती मोठे असेल, माझे सर्व पुण्य नष्ट करेल. असे कोणतेही प्रायश्चित नाही का ज्यामुळे मी या पापातून मुक्त होऊ शकेन? यमराजांनी त्याच्याकडे कठोरतेने पाहिले आणि म्हटले, नाही दामोदर, तू तुझ्या आयुष्यात त्या निर्दोष स्त्रीवर जे आरोप लावले होतेस त्याचा परिणाम हा आहे की तुझे सर्व पुण्य नष्ट झाले आहेत. आता तुला नरकाच्या यात्रांचा सामना करावाच लागेल. मग यमराज यमदूतांना सांगून त्या पापी शेतकऱ्याला नरकात घेऊन जाण्यास सांगतात.
दामोदर यमराजांच्या या कठोर निर्णयातून तुटून गेला होता. तो रडत बिलगत यमदूतांद्वारे नरकाकडे नेला जाऊ लागला. त्याच्या मनात फक्त पश्चाताप आणि ग्लानी होती. हे देवर्षी, अशा प्रकारे त्या चौघांनी पाप करूनही त्यांना स्वर्गाची प्राप्ती झाली, परंतु त्या शेतकऱ्याने जघन्य अपराध केला आहे. एका अबला स्त्रीवर खोटा आळ घेऊन तिचे चारित्र्य हनन केले. एक स्त्री नेहमीच पूजनीय असते. जो पुरुष स्त्रीवर खोटा आरोप करतो त्याला महापाप लागते. कधीही कोणत्याही स्त्रीच्या दुर्बलतेचा फायदा घेऊ नये. परक्या स्त्रीला नेहमी मातेसमान मानले पाहिजे. जो परक्या स्त्रियांवर वाईट नजर टाकतो त्याला पापच लागते. जो विधवा दुःखी स्त्रीला छळतो त्याला नरकात जावे लागते. हे नारद, मनुष्याने कधीही सत्याचा मार्ग सोडू नये. सत्याच्या मार्गावर चालल्यानेच स्वर्गाची प्राप्ती होते. असत्याची साथ दिल्याने मनुष्याचे सर्व पुण्यही नष्ट होतात. तर मंडळी, कधीही कोणावर खोटा आरोप लावू नये. सत्य जाणूनही असत्याची साथ देऊ नये. जो दुसऱ्यांवर खोटा आरोप टाकतो त्याला यमराज कधीही क्षमा करत नाहीत. तर आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल. जर मंडळी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार आणि श्री swamisamrth.